श्री देव भॻवान सदगुरु सत श्री

धन्य आद संत दर्शनाचा आनंद धन्यता केला मजा वाटत असे चांगला विचार केला आज ब्रिंग नानाजी यांचं शून्यस्मरण होतं आपण सगळेजण एकत्र आलो कोण कुठून आलो कोण कुठून कोण कुठून आला आणि सगळेजण एकत्र येऊन चांगला तरी विचार केला तर चार देश आहेत आणि चार देशांकडून सगळेच लोक एकत्र आले वास्तविक ज्या वेळेस आपल्या जीवनामध्ये गुरुमध्ये सद्गुण तोपर्यंत आपण एकत्र होतो का न होतो पण जीवनामध्ये गुरु आणि सद्गुण लाभल्यानंतर सगळेजण आपण एकत्र हो। आलो नाही का आणि आपले ब्रह्मण अंगाची लाभल्यानंतर नाही का नानाने आपल्या जीवनामध्ये असं काही पर्वकाळ शोधून काढला कारण नानाजी आपल्या जर जीवनामध्ये आले नसते स्मरणामध्ये आले नसते किंवा आपल्या पदरीने जर दर त्यांचं दर्शन होत नसत तर आपण आज, आज या गावामध्ये किंवा या धोरण एकत्र आहोत नसतो पण तुम्ही आपण एवढे भाग्यमान आहेत एवढे भाग्यमान आहोत काय सांगाव सांगू का देशाचं जर पंतप्रधान असेल पंतप्रधान राज्याचं जर मुख्यमंत्री असेल पण त्याचा जीवनाला जर जीवना गुरु असेल सद्गुरु असेल त्याचा फरक डिफरेंट होत तुम्ही आपण एवढे भाग्यवान आहात एवढे भाग्यवान आहात की तुम्ही आपण जीवनामध्ये क्रांती महात्मा भेटला आपल्याला संत श्रीपाद बाबा बरेच या ठिकाणी प्रवचनांना सांगून गेले प्रत्येक कारण ब्रह्मूर्ती संत जग अवृत आवडता तो शब्द पहिल्या गांडीचा दिन जर म्हटला तर वेळी घेतो आणि दुसऱ्या गांडीचा जर दिन घेतला का तर काय तो श्रीमंत तो श्रीमंत मला

रेणा आणि दोन फरक नाही पण एवढे भाग एवढे भाग जसा डोंगर असतो ना डोंगर त्या डोंगरातला ज्या ठिकाणी दगड असतो ना त्या ठिकाणी आपण सगळेजण ज्यापर्यंत जीवनामध्ये गुरु नव्हते सत्गुरु नव्हते तोपर्यंत त्या डोंगरावरती आपण दगडच होतो नाही का

तुम्ही आपण सोडी तर नाना बाबांचे बाईक आहोत कारण जीवनामध्ये आनंद महत्व आहे ऐकू जीवनामध्ये देवने भेटला तरी चालेल पण जीवनामध्ये सद्गुरू भेटावा कारण सद्गुरू सद्गुरू संत काय करतात अहो जगद्गुरु तुकोबा आहे निडोबर आहे राय आहे निवृत्तीदाता या सगळ्यांचा जर विचार केला संतांचा जाऊ द्या भगवंताचा विचार भगवान प्रभू रामचंद्र काय आपण म्हणतो पण जीवनामध्ये सद्गुरू म्हणत आहे का

तुमच्या आपल्याकडे काहीच नाही कारण या ढगामध्ये संतांकडे कशात आहे की नेमकं जीवनामध्ये संत आपल्याला या डबऱ्याला ते नाव आहे ज्याप्रमाणे धर्माला आणतो आई वडिलांनी या बादशाच्या दिवशी या डबऱ्याला उमेश पण सांगू का गुंतवला असतो अर्जुनाकडे देवा माझं नाव मी धर्माला

अरे स्वू संत नानाबा या आमच्या खंदेशातून मुंबईला आले त्यांचा प्रपंच झाला असताना त्यांची ड्युटी करत असताना मला त्याचा विषय जास्त माहित नाही पण आमच्या खंदेशातून मुंबईला आल्यानंतर त्यांचा ड्युटी करत असताना त्यांच्याजवळ जर पुणे आले एका संतांचा निरोप आला त्याचा सत्य आहे आणि याचा पलीकडे काहीच नाही जग आहे आणि ते कळाल्यानंतर या ठिकाणी त्यांचा असताना तुम्ही आपल्याला सगळ्यांना एकत्र करून तो बोध देण्याचा प्रयत्न केला आणि केला तुम्ही संतांना ते शरणागती गेले आणि संतांना शरणागती जाऊन बाबाच्या स्थिती पर्यंत पोहोचले कुठल्या स्थितीला साधू कुठल्या स्थितीला पोहोचतात साधूची जी स्थिती आहे कुठली स्थिती आपण असं नक्की करत ती तात्काळ कर नाही घडत तयार लागेल जी स्थिती म्हणून त्यांचा जीवनामध्ये जी गुरु आले आणि गुरु आल्याचं कारण साधू संतांना न बोलता ते यशात एक सांगू का पावसाळ्याचे दिवस चाललेले खूप पाऊस आहे इकडे मुंबईकडे आमच्याकडे पाऊस पण तुमच्याकडे भरपूर पाऊस आहे सांगू का पाऊस पडून येतो समुद्रातून येतो आम्ही सगळ्यांना आनंदित करतो काय वातावरण वाटत कि नाही आता फ्रेश वाटते पाऊस आल्यानंतर गटरीत गेले नेहर होण्यात गेले आमचे पाऊस सांगत होते काय करत होते भरले तर समुद्रासारखं खाली आहे खाली खाली तंग भरलेले दोघं काट भरलेले आहे एवढा तोडून पाऊस पडलेला आहे आणि धोद पाऊस पडला असता जिथून तो आलेला आहे गल्ली नदी नाले डोंगर सगळं कार्य करून परत पुढे जाणार आहे जाणार आहे ते पाऊस पुढे गुंतला का कुठे गुंतला का तर मग तुमच्या आपल्या सगळ्यांचे श्रीमंत सद्गुरु श्रीपाद बाबा रामदास बाबा नाना बाबा जिथून ते आले कुठून आले कुठून आले सांगू का दृष्टांत कबीर महाराज आणि नामदेव महाराज त्यांची भेट झाल्यानंतर आता कबीर सॉरी चांगले महाराज आणि कबीर महाराज एकत्र आल्यानंतर चांगल्या योग्य होते ना, ना करी करी कला, ते आणि योग्य ना काही कमी कळ चौसष्ट कला नाही का पावसाळ्याचे पाणी पहिल्यानंतर समुद्र काटेकडे भरले होते ते दोघ जण म्हणायला लागले आपल्यापैकी दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे मोठे कोण आहे आपल्यापैकी असा त्यांना आग्रह धरला चांगले महाराज म्हणे आता काय तुम्ही योग्य आहात कबीर महाराज म्हणायला घडे काय आता कबीर महाराज गुरुतुल्य जीवन जगणारे माणूस तर ठीक आहे बाबा ज्यावेळी ते समज त्यांची पैस लागली आणि पैस लागल्यानंतर बघा मला शोधून काढायचं भरपूर काढायचं म्हणजे ठीक आहे बाबा भरपूर काढायचं मला आता योग योग्य होते जाग ते माशाचं रूप धारण केले जात आणि कबीर माना शिष्य आणि कबीर मान विचार केला आता शोधायचं वेळ झाली शोधायला उडी मारल्यानंतर वरपुळून काढलं आता काय केलं वरपडून काढलं आणि वरपुळून काढल्यानंतर जे सगुण रूप होत ते निर्गुणामध्ये घेतल्यानंतर ते निर्गुण रूप माशाच्या रूपामध्ये आलं त्याने ते पृथ्वीवरती आल्यानंतर सगून आणि सगुंडूप केल्यानंतर योग्य असताना सुद्धा केला अरे मी असा शिष्य नाही मी जण्यावायचा शिष्य मी जण्यावायचा मी असा तो शिष्य नाही आज तो शिष्य नाही मला शोधून काढलं वा आणि सष्टांग नमस्कार केलेला चांगेवानी सांगू का आता मी तुम्हाला हरकून काढलं पण मला सांगा तुम्ही आता मी पाण्यात मारतो उडी मारतो आता मला शोधून कळायचं आणि त्यावेळेस कोणी उडी मारली कधी आपली पाण्यामध्ये उडी अहो काय सांगाव आता चांगले मला शोधायला लागले शोधता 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 संध्याकाळचे चारचा बेता आले आपले पाच सभा पाच झाले आता बेतावर येण्याचा नाही का पण चार पाच मारले तरीही कधी मला शोधायला लागलं शोधताना शोधताना सापडे ना मिळत नाही आणि त्यानं चांगल्या महाराजांनी आरोडी मारले कबीर महाराज मी तुम्हाला शोधता शोधता थकलो आता तुमचा पाया पडतो तुमचा पाया पडतो परत या तुम्ही या काट्यावरती या मी तुम्हाला साष्टांग प्रेमात करतो आणि साष्ट्रांग प्रेमात करताना कबीर महाराजांनी आरोडी मारले आणि काट्यावरती आले आणि काट्यावरती आल्यानंतर कबीर महाराजांनी सांगितलं तुम्ही योग्य असताना मला शोधलं नाही विचार का, का शुद्ध नाही ते म्हणे मग स्वतःचा प्रयत्न केला मी माशांतर रूपात गेलो कुठल्या रूपात गेला सांगा ते म्हणे सांगू का तुम्हाला आता दृष्टांत संपण्याचा येतो त्याला अरे मी जिथून आलो होतो मी ज्या पाण्यामध्ये उडी मारलो ते पाणीच मी झालो तुम्ही तुला मिळणार होते जिथून मी आलो चाळीस जर झालो तर तुला सापडणार कुठे मिळणार कुठे तत्वात त्याप्रमाणे नानाबाबा जिथून आले द्वितीय पुण्य स्मरण आहे नानाबाबांच नानाबाबा जिथून आले तिथेच गेले कुठून आले निर्गुण निराकार घेऊन माझे गाव ज्या ठिकाणी नानाबाबा आले तिथपर्यंत गेले आणि नानाबाबांना एकच पुण्यतिथी स्मरणार्थ एकच आपल्याला सगळ्यांना साधकांना एकच करायचं ज्या ठिकाणी नाना एकच कर्जांना जर गुरु पौर्णिमेचा नानाबाबा जिथपर्यंत पोहोचले तिथपर्यंत प्रत्येक साधनांकडे आपण चिंतन नामस्करण करून तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे एवढं माझं बोलून या ठिकाणी दोन शब्द संपवतो का